डुबेरे येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात आला. मतदान इतके अमूल्य नसे काही, बजावू हमखास मताधिकार आम्ही, ही राष्ट्रीय मतदार दिनाची मराठीतील थीम आहे. विद्यालयातील विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी लोकशाहीवर निष्ठा ठेवण्यासंबंधी शपथ घेतली. उपशिक्षक सोमनाथ गिरी यांनी विद्यार्थ्यांसह शिक्षकांना शपथ दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे पर्यवेक्षक रामदास वाजे होते. यावेळी वाजे यांनी लोकशाहीची व्याख्या, लोकशाहीत मतदानाचे महत्त्व, मतदानाचा निवडणूक प्रक्रियेतील सहभाग, नवमतदार नोंदणी याविषयी सविस्तर माहिती दिली. सूत्रसंचलन सांस्कृतिक समितीचे प्रमुख PR Karpe यांनी तर आभार डोंगरसिंग रबडे यांनी मानले. यावेळी कचरेश्वर शिंदे, शिवाजी गुरुळे, रामदास वारुंगसे, वरिष्ठ लिपिक राणी शिंदे, रोहिणी भगत, सुनील ससाने, भारती निखाडे, शिवनाथ हुजरे, अलका काळोंगे, TK Bahiram आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. NASHIK Lokshahi news bureau report, Nashik.